नाशिकच्या शासकीय रुग्णालयातून नवजात शिशुला महिलेने नेले पळवून. शासकीय रुग्णालयात चाललंय तरी काय? सातत्याने घडणाऱ्या घटनांना कोण आळा घालणार? नाशिकच्या शासकीय रुग्णालयातून अर्भक पळवून नेण्याच्या घटना अधूनमधून घडतच आहेत. आज पुन्हा नाशिक येथील सिव्हिल हॉस्पिटलमधून धक्कादायक प्रकार समोर आला असून एका नवजात शिशुला एका महिलेने मी याला फिरवून आणते असं सांगून पळवून नेलं आहे. आज नाशिक जिल्हा शासकीय रुग्णालयात खळबळजनक घटना घडली. सटाणा शहरातून सुमन अब्दुल खान ही महिला दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रसूतीसाठी नाशिक जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल झाली होती. दुसऱ्या दिवशी तिने मुलास जन्म दिला. पाच दिवस रुग्णालयामध्ये राहिल्यानंतर शनिवार दिनांक चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सिव्हिल हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळणार असल्याने खान परिवार आनंदित होते. दरम्यान सर्व कागदपत्र पूर्णत्वास घेण्याची धावपळ सुरू असताना एका अनोळखी महिलेने मदत करण्याचा बहाणा करत बाळाला घेऊन गेली. सदर महिला ही बाळ घेऊन जाताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली असून ही महिला सीसीटीव्हीत दिसत आहे. मात्र या महिलेचा तपास पोलिसांना लागलेला नाही. सदर घटनेची अधिक माहिती बाळाच्या आईने दिली आहे. सदर घटनेमुळे नाशिकमध्ये खळबळ उडाली असून आता पोलीस यंत्रणा या महिलेचा शोध घेत आहे.
कुछ भी नहीं सर, वो मेरे बच्चे को खिला रही थी ना, बस वो बोली कि मैं बाहर लेके जाती हूँ, भैया को दे के आती हूँ, बस वो चोरी करके लेके भाग के चली गई.
हम्म. अच्छा, कौन है, उसको पहचानते क्या तुम?
नहीं, मैं पहचानती नहीं हूँ, इधर ही मिली थी.
अच्छा, क्या बोली?
बोली आप इधर बैठे रहो, मैं दे के आती हूँ बच्चे को.
अच्छा, ठीक. तुम्हारा नाम?
सुमन.
सुमन सुमन.
खान.
काय ब- ब- बच्चू एक मिसिंग झालाय असं सिव्हिलवरून, काय नाही?
हा, एकोणतीस बारा रोजी एक अ, महिला डिलिव्हरी झाली होती. बाळ आणि महिला वेगवेगळ्या वॉर्डमध्ये ॲडमिट होते. आज त्या दोघांनाही डिस्चार्ज दिल्यानंतर त्या त्यांची जी व्यवस्था आहे गाडीची होण्यापर्यंत एक महिला त्यांना अनोळखी भेटली, जी त्या मै अ, बाळंतीण महिलेच्या व मिस्टरला दोन दिवसापासून भेटत होती. तिने ओळख असल्याचं दाखवून ते बाळ खाली घेऊन जाते असं त्या आईला सांगून बाळ खाली घेऊन गेली आणि ते त्यांना लपवून ती बाळाची चोरी करून निघून गेली.
काय आता सर नेमकं सी सी टी व्ही काय?
आता गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. बाकी सी सी टी व्ही वगैरे अ, त्यावरून तपास चालू आहे.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक.